रामपुरी कैंप येथे केशवानी यांच्या निवासस्थानावर क्राइम ब्रांचचा छापा. गुटखा पान मसाला मोठ्या प्रमाणात जप्त. जप्त करण्यात आलेल्या गुटखा पॅकेट तपासले असता काही सुगंधित पान मसाला पॅकेटवर मॅन्युफॅक्चरिंग तसेच एक्सपायरी डेट आढळून आली नाही, तर काही सुगंधित गुटखा पॅकेटवर बॅच क्रमांकासह मॅन्युफॅक्चरिंग डेट आली आढळून. पानपराग सुप्रीम पॅकेटवर बॅच नंबर के तर पॅकिंग मे दोन हजार पंचवीस, तर दुसऱ्या पानपराग पॅकेटवर बॅच क्रमांक पाच पॅकिंग सप्टेंबर दोन हजार चोवीस. पाच हजार नजर गुटखा पॅकेटवर कोणतीही पॅकिंग बॅच क्रमांक आढळून आला नाही. जोल्ट जम्बो तंबाखू पाऊचवर डेट आढळून आली नाही. बाजीराव सुगंधित पान मसाला पॅकेटवर कोणतीच पॅकिंग तसेच बॅच क्रमांक आढळून आला नाही. अंती गोल्ड सुपारी पॅकेटवर बॅच क्रमांक एस एस शून्य आठ मॅन्युफॅक्चरिंग अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस असं आढळून आलं. यावरून जप्त केलेला माल कोणाचा, कुठे बनविण्यात आला यावर संशय निर्माण होत आहे.
एकीकडे आपल्याच या कॅमेऱ्यामध्ये पाहत आहात, करोडच्या जवळपास अंदाजे गुटखाचा माल जप्त केलेला आहे आणि एकीकडे पोलिसांनी पंच तपास कामं अपूर्णच असल्याचे सांगून मीडियाला बाहेर थांबवण्यात आलं आहे. नेमकं आतमध्ये कोणती तपास कामे आणि पंचनामा सुरू आहे हे अद्याप स्पष्ट होऊ शकत नाही, सांगू सुद्धा शकत नाहीत. आणि वरच्या बाजूला सुद्धा पोलिसांनी माल जप्त केलेला आहे. तीन खोल्यामध्ये.